नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. महिला अत्याचाराच्या घटनेत सातत्याने वाढ होत असतानाच आता पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. चौथीत शिकणाऱ्या 8 वर्षीय विद्यार्थिनीवर गावातीलच गिरणी कामगारानं लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली असून या प्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहूयात. विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरातील वाघोली परिसरात ही घटना घडली असून आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास पीडित मुलगी ही घरातून शाळेत जाण्यासाठी निघाली होती. ती रोज ज्या रस्त्याने शाळेत जाते त्याच रस्त्यावर पिठाची गिरणी आहे. आरोपी तरुण हा या पिठाच्या गिरणीत कामाला आहे. ही मुलगी रोज याच रस्त्याने शाळेत जाते हे या आरोपीला माहीत होतं. आज सकाळी ही मुलगी शाळेत जात असताना त्याने तिला अडवलं. तिला खाऊ देण्याचं आमिष दाखवत काम करत असलेल्या गिरणीच्या परिसरात नेलं. तिथे तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. काही वेळानंतर ही मुलगी रस्त्यावर येऊन उभी राहिली. ती बराच वेळ तिथे रडत उभी होती. त्यावेळी ये जा करणाऱ्या लोकांनी तिची विचारपूस केली. त्यावेळी तिने घडलेला प्रकार सांगितला. लागलीच या मुलीला तिच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलं आणि त्यानंतर या आरोपी विरोधात कुटुंबियांनी वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
या 27 वर्षीय नराधम आरोपीला तात्काळ वाघोली पोलिसांनी अटक केली आहे. त्याला कठोरातली कठोर शिक्षा करावी अशी मागणी सुद्धा स्थानिक नागरिकांकडून केली जाते. मात्र या घटनेमुळे पुन्हा एकदा लहान मुली आणि महिला कुठेच सुरक्षित नाहीत हे प्रकर्षाने जाणवत आहे. त्यामुळेच महिला अत्याचार विरोधातले जे जे कायदे आहेत हे सगळेच कायदे आणखी कठोर होणं गरजेचं आहे हे सुद्धा जाणवतंय. ज्यावेळी हे सगळेच कायदे कठोर होतील, अशा पद्धतीच्या नराधमांना जास्तीत जास्त आणि कठोरातली कठोर शिक्षा होईल, त्यावेळीच भविष्यात होणारे असे सगळे जे गुन्हे आहेत हे रोखणं पोलिसांना शक्य होईल. त्यामुळे खरंच आता या प्रकरणामध्ये या आरोपीला कोणत्या कलमांतर्गत खरं तर ही शिक्षा सगळी होते आणि किती दिवसांची शिक्षा होते हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.